महाराष्ट्र शासन व माननीय उच्च न्यायालय मुंबई गठीत महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदा संनियंत्रण समितीद्वारे नियुक्त असलेले मानद प्राणी कल्याण अधिकारी विनोद काळू निकम वडगाव व सतीश रतनसिंह परदेशी मनमाड यांच्या नेतृत्वाखाली श्री गोवंश रक्षा समिती गोशाळा निळगव्हाण, श्री गोशाळा पांजरापोळ संस्था मालेगाव व कैलासवासी शंकर दलपत सूर्यवंशी गोशाळा मुंगसे यांच्या माध्यमातून मालेगाव येथील गोरक्षक व गोशाळा सभासद यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व पशुसंवर्धन मंत्री यांना मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त कोकण यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आणि उपविभागीय अधिकारी व अप्पर पोलीस अधीक्षक यांना महाराष्ट्र व मालेगावात महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम सुधारणा 1995ची कडक अंमलबजावणी करण्यासाठी विविध 16 मुद्द्यांच्या आधारावर निवेदन सादर करून गोवंश हत्या संपूर्ण बंदी, गोरक्षकांना पोलीस सुरक्षा व विमा संरक्षण, बाजार समितीमधील कसायांच्या दलालांचा हस्तक्षेप रोखण्यासाठी टॅगधारक पशूंची स्वतंत्र नोंदणी इत्यादी विविध मागण्यांकडे गोरक्षक या विषयाकडे शासनाचे लक्ष वेधले. यावेळी सुभाष मालू, हरिप्रसाद गुप्ता, कैलास शर्मा, प्रमोद शुक्ला, संदीप भुसे, गोपी देवरे, सागर सूर्यवंशी, सखोल लिंगायत, भूषण तिसके, मयूर पाटील, सोमनाथ खैरनार, मच्छिंद्र शिर्के उपस्थित होते. वृत्तसंकलन तुषार गायकवाड, मालेगाव.
मुख्यमंत्री महोदय आणि माननीय पशुसंवर्धन मंत्री यांना एक निवेदन सादर करत मालेगाव शहरातील सर्व गोशाळा आणि गोरक्षकांनी आपल्या निवेदनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची मागणी केली आहे आणि त्या मागणीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेषतः मालेगाव शहरात जो महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम सुधारणा 1995 लागू केलेला आहे, त्याची कडक अंमलबजावणी करण्याबाबत मागणी केली आहे. कारण आज मालेगाव शहरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गाय आणि गोवंशाची कत्तल केली जाते, त्यांची हत्या केली जाते आणि ते गोमांस विदेशामध्ये निर्यात केलं जाते. तर ह्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची गळचेपी होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून गाय गोवंश खरेदी करून कसायांच्या दलालांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या हस्तकांच्या माध्यमातून असे गाय गोवंश शेतकऱ्याकडून खरेदी केले जातात आणि त्यांची कत्तल करून त्या पद्धतीने कायद्याचा विमोड केला जातो. महाराष्ट्रात कायदा लागू असताना सुद्धा कोणत्याही प्रकारे कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने आज हजारोच्या संख्येने गाय आणि गोवंशाची हत्या केली जाते. महाराष्ट्र शासनाने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यानंतर आणि अशा प्रकारचे कडक कायदे सुद्धा या महाराष्ट्रात लागू असताना देखील अशा प्रकारे गाय गोवंशाची हत्या होऊ नये असा एक प्रामाणिक प्रयत्न मालेगाव शहरातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील गोवंशाचा गोरक्षकांचा आहे. तर ह्या प्रकारे कायद्याची कडक अंमलबजावणी करून लवकरात लवकर गाय गोवंशाची हत्या पूर्णपणे बंद करावी याच्यासाठी सर्व गोरक्षकांनी आज निवेदन सादर करून एक वेगळ्या प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री आणि पशुसंवर्धन मंत्री यांच्यासमोर अपर जिल्हाधिकारी मालेगाव यांच्या वतीने सादर केलेली आहे.